श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि कोकण मराठी साहित्य परिषद नवीन पनवेल शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गौरव सोहळा आणि कविसंमेलन हा साहित्यशील, संस्कृतीप्रधान व रसिकतेने नटलेला कार्यक्रम शनिवारी सायंकाळी मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाला लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेलचे माजी उपमहापौर चारुशीला घरत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात कोमसाप पनवेल शाखेचे माजी अध्यक्ष रोहिदास पोटे यांना गझल गंधाक्षरी ग्रंथाला कोमसापचा प्रभाकर पाटे स्मृती समीक्षा पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष गौरव करण्यात आला. त्यांच्या साहित्य चिंतन, समीक्षात्मक अभ्यास आणि संस्थात्मक योगदानाची दखल घेत या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. कोमसाप नवीन पनवेल शाखेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत मढवी यांनाही उधळ्या कादंबरीला कोमसापचा वि वा हडप स्मृती विशेष पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. दीर्घकाळापासून साहित्यवृद्धीसाठी केलेल्या त्यांच्या कार्याचा गौरव या प्रसंगी करण्यात आला. याशिवाय नवीन पनवेल शाखेचे अध्यक्ष गणेश कोळी यांची कोकण मराठी साहित्य परिषद केंद्रीय कार्यकारिणीवर निवड झाल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. साहित्य क्षेत्रातील त्यांचे साहित्यपूर्ण कार्य, संघटन कौशल्य आणि सांस्कृतिक बांधिलकी यांची पोचपावती म्हणून हा सत्कार करण्यात आला. शाखेच्या सक्रिय सदस्या योगिनी वैदू यांना रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान केला गेला. शिक्षण क्षेत्रातील नवनिर्मितीपूर्ण कार्य, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले प्रयत्न आणि समाजाभिमुख दृष्टिकोन याची दखल या कार्यक्रमात घेण्यात आली. तसेच ज्येष्ठ पत्रकार संजय कदम यांची महाराष्ट्र शासनाच्या वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिन समितीवरील तालुकास्तरीय प्रतिनिधी म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. पत्रकारिता, सांस्कृतिक कार्य आणि सामाजिक भान यांची सांगड घालणाऱ्या त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी हा विशेष सत्कार आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण ठरलेले कवी संमेलन रसिकांच्या दातीनं गाजलं. सुप्रसिद्ध कवी अशोक नायगावकर, सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे, ज्येष्ठ गझलकार आर के शेख यांच्यासह उपस्थित कवींनी सादर केलेल्या कवितांनी सभागृह भारावून गेले. सामाजिक वास्तव, मानवी नात्यांची ऊब, निसर्ग अनुभवांचे रंग आणि भावविश्वाचे विविध पैलू कवितांमधून खुलून आले. समारोपाच्या भाषणात लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले की, मनाला समाधान पाहिजे असेल, आयुष्याच्या धकाधकीत क्षणभर विश्रांती हवी असेल तर हिल स्टेशनला जाण्यापेक्षा कवी संमेलनात या. शब्दांची ही मैफल मनाला नवी ऊर्जा देते. तसेच त्यांनी सर्व कवींच्या सादरीकरणाचे मनापासून कौतुक करताना कोमसाप नवीन पनवेल शाखेचे अध्यक्ष गणेश कोळी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे दर्जेदार आयोजनाबद्दल विशेष अभिनंदन केले. या संमेलनाने पनवेलमधील साहित्यिक वातावरणाला नवी ऊर्जा मिळाली. कवितांच्या माधुर्याने आणि गौरवाच्या आनंदाने सजलेला हा सोहळा पनवेलच्या सांस्कृतिक जीवनातील एक संस्मरणीय क्षण ठरला.
श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व कोकण मराठी साहित्य परिषद नवीन पनवेल पनवेल शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने गौरव सोहळा आणि कवी संमेलनाचं आज इथं आयोजन केलेलं आहे. खरं तर आजच्या या कवी संमेलनाचं निमित्त वेगळं आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेचे दरवर्षी वेगवेगळे पुरस्कार दिले जातात. ते पुरस्कार यावर्षी रोहिदास पोटे यांना त्यांच्या गझल अंताक्षरी ग्रंथाला कोमसापाचा प्रभाकर पाध्ये स्मृती समीक्षा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे खोपोली येथील पुन्हा एकदा नव्यानं जगायचं मला या दोन नाट्य अंकास कोकण मराठी साहित्य परिषदेचा यावर्षीचा नाटक व एकांकिका विभागाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार रमेश कीर पुरस्कार डॉक्टर सुभाष कटकधोंड यांना मिळालेला आहे. आज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नवीन पनवेल शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत मडवी यांच्या उधळ्या कादंबरीला कोमसापाचा विवाह हडप स्मृती विशेष पुरस्कार मिळाल्याबद्दल आज या सत्काराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांचं साहित्यिकांविषयी असलेलं प्रेम या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त होत आहे. एखाद्या राज्यस्तरावरचा पुरस्कार पनवेल भागातल्या एका साहित्यिकाला मिळतोय तर त्याचा गौरव झाला पाहिजे. तर असा ह्या गौरवाचा निमित्त आज आपण इथे आहोत. कौतुकाची ती थाप रामशेठ ठाकूर साहेब यांच्या रूपाने आज मिळत आहे. पूर्णपणे आज त्यांचं मार्गदर्शनाखाली आपण आज हा कार्यक्रम घेत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणून कवी आलेले आहेत, त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
आपल्या शाखेचं कोम कोकण मराठी साहित्य परिषद पनवेल शाखा ह्या शाखेचं जे नाव उज्ज्वल केलं पोटे सरांनी, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. पोटे सर आहेत, चंद्रकांत मडवी सर आहेत, कोमसापाचे डॉक्टर सुभाष कटकधोंड हेही आहेत. या सगळ्यांनी आपल्या खोपोलीचं, आपल्या पनवेलचं नाव उज्ज्वल केलं, त्यामुळं त्यांचं खरं खूप खूप अभिनंदन करतो मी. पोटे सर जेव्हा निवृत्त झाले तेव्हा मी त्यांना भेटायला गेलो आणि आता काय करणार म्हणे, काय नाही, ठीक आहे, चाललंय आपलं असं. तेवढ्यात आपल्या रामप्रहरचे संपादक मटाले रुजू झाले होते. मटाले सरांनी मला बोलावलं, मला सांगितलं की आपण साहित्यिक सदर आपण रामप्रहरमध्ये सुरू करूया, रोजचं एक, आणि एक आठवड्याने पर पुन्हा त्याचंच येईल असं, म्हणजे साप्ताहिक असं स सदर सुरू केलं तर तुम्ही लोक काय कराल का आमच्यासाठी मदत? म्हटलं या मदत नाही, ही आनंदाची गोष्ट आहे आमच्या असं. पण तुम्ही काय घेणार? मी म्हटलं कवितेचा प्रहर मी घेईन. अच्छा ठीक आहे, पण साहित्य प्रहर कोण घेणार? म्हटलं सांगतो तुम्हाला एक नाव. मी सरळ पोटे सरांकडे गेलो. पोटे सरांना सांगितलं असं असं मटाले सरांनी सांगितलंय आणि आपल्याला असं असं सदर सुरू करायचंय. आणि मी नाही कधी लिहित काही असलं काही नाही घेत. एक कवितेचं पुस्तक त्यांच्या निवृत्तीच्या दिवशी त्यांनी आपल्या कवितेचं पुस्तक प्रकाशित केलं होतं. निवृत्तीच्या दिवशी म्हणजे कुठल्या ते सबंध निव आयुष्यातल्या त्या कविता असतील त्या त्यांना निवृत्तीच्या दिवशी त्यांनी प्रकाश दिला असं. आणि त्याच्यानंतर काही लिहिलं नाही. तसं नाही म्हटलं, हे काहीतरी आता बसून काय करणार नाही तर आपण सगळे साहित्यजीवी लोक आहोत, आपण काय करणार, तुम्ही लिहा, काय लिहा. मला त्यांनी एक दाखवलं, ते बघ हे असं काहीतरी लिहिलं होतं मागे. पण म्हटलं केवढं सुंदर लिहिलंय तुम्ही हे, हे असंच लिहायचं, दर आठवड्याला लिहायचं आणि आपण रामप्रहरमध्ये प्रकाशित करूया. मी कविता प्रहर लिहितोय, तुम्ही साहित्य प्रहर लिहा. आणि तेव्हापासून त्यांची लेखणी चालायला लागली, ती आता थांबतच नाही. मग अनेक पुस्तकं झाली, अनेक परीक्षणं झाली आणि या परीक्षण ग ग गझल ग गझल गंधाक्षरी हे परीक्षणांचं पुस्तक आहे. म्हणजे गझलवर ते परीक्षणं लिहू लाग लिहू लागले, एवढंच नाही गझल लिहू लागले, एवढंच नाही गझलवर डॉक्टरेट करण्याचा त्यांचा मानस आहे. गझलेवर फक्त गझल, आणि ती आपल्या कोकणातली गझल, चार पाच लोकांनी ग कोकणातल्या गझल हा विषय घेऊन ते डॉक्टरेट करतायत. म्हणजे केवढं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
ए के एस सरांनी जी इच्छा प्र प्रदर्शित केलेली आहे ती मला वाटतं खरी होईल काही दिवसांनी, की मराठीच्या सगळ्या पटावर पनवेलचं नाव साहित्यिक म्हणून घेतलं जाईल आणि कधीतरी हा पण मान आपल्याला मिळेल की अनेक वेळा म्हणजे आता विश्वास पाटील इकडे येऊन गेले असतील आणि ते आता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले, तसं आता नायगावकर आलेले आहेत. मला असं वाटतं की पनवेलच्या वतीनं आपण नायगावकरांना आता शुभेच्छा देऊया की कधीतरी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडावी आणि त्याला आपण पनवेलकर थॉमस आपहे आहेत आणि रामशेठ ठाकूर ज्यांच्या पाठीमागे उभे राहतात ते सगळे पुढे जातात आम्हाला माहिती आहे. तेव्हा तो एक खूप आनंदाचा भाग. आज मला आनंद यासाठी वाटतो की खूप छान सगळं वातावरण आहे. आज मला दुसरं पण खूप एक बरं वाटतं की रामशेठजी जेव्हा जेव्हा येतात तेव्हा ते इतर लोकांसाठी लोकनेते, इतर लोकांसाठी खा माजी खासदार, इतर लोकांसाठी काय प्रचंड मोठे उद्योगपती वगैरे असे दानशूर अशी त्यांची खूप बिरुदावली आहे. माझ्यासाठी नेहमी ते येतात ते एक शिक्षक बनून येतात. ते शिक्षक होते, त्यांनी शिकवलं, त्यांनी मुलांना घडवलं आणि साहित्याबद्दलचा हा सगळा अनुबंध त्यांच्यामध्ये राहिलेला आहे. त्याचं कारण ते शिक्षक होते. आणि तुमच्या लक्षात येईल की आम्ही सगळे मंडळी म्हणजे नायगावकर सुद्धा सांगतील की त्यांनी कुठल्या शिक्ष कुठल्या शिक्षकांनी त्यांना घडवलं किंवा मी सांगू शकेन शिक्षकांना सगळं. तसं मला असं वाटतं की पनवेलवर जी सांस्कृतिक जबाबदारी आहे ती जबाबदारी रामशेठ ठाकूर नावाच्या एका शिक्षकांनी घेतलेली आहे, म्हणून ह्या पनवेलमध्ये हे सगळं होतं आहे असं मला वाटतं.
खरं तर गेली एक दोन वर्ष वाढदिवसाच्या अमृत महोत्सव अशा निमित्तानं जो काही सोहळा झालेला त्यांना मी खूप दिपून गेलेलो. त्यांच्याबद्दलची जी काय आपण सोहळा सगळा साजरा केला आणि त्यांच्या आयुष्यातली सुरुवातीची जी खडतर गोष्टी आहेत त्या खडतर गोष्टी शिक्षक होण्याच्या आधीपासूनच्या ज्या सगळ्या, तर हा हा आगरी समाजातनं पुढे आलेली एक व्यक्ती अशा पद्धतीनं आज जेव्हा मराठीमध्ये दिवाळी अंकांचं खूप मोठं जे काही एक असं चलनवलन असतं त्याच्यातलं सर्वात मानाचं असं जर कुठलं पारितोषिक असेल, पन्नास हजार लाख वगैरे अशा मोठ्या रकमेचं जे मराठी माणसाला असं डोळे दिपवेल असं एवढं दोन हजार तीन हजार अशी अशी साधारण दासावामध्ये याच्यामध्ये आठवणारी ही पुस्तक, पण पन्नास हजार रुपये वगैरे असं पारितोषिक, दीड लाख, पन्नास हजार, एक लाख अशी पारितोषिकं मराठीतल्या दिवाळी अंकांना मिळतात. खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या दृष्टीनं माझ्या दृष्टीनं जो पनवेलचा मोठा एअरपोर्ट विमानतळ होतोय त्याचं कारण रामशेठ ठाकूर यांचा हा सत्कार आहे असं मला वाटतं. इतकं जागतिक स्वरूपाचं जे सामाजिक काम आहे ना, एका बाजूला आज ते कविता ऐकतायत, त्याला दाद देतायत वगैरे सगळं, पण मला आता पुढे जेव्हा येईल तेव्हा त्यांना शाल घालताना ही कुठेतरी पनवेलच्या शंभराव्या एकशे एकाव्या वगैरे साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून ती शाल मला घालायला खूप आवडेल. खरंच तुम्हाला सांगतो, खरंच ही इतकं छान, मला इतकं म्हणजे ज्या गेल्या वर्षी जागतिक मराठी संमेलन जे होतं सातारला तेव्हा रामशेठ तिथे समोर बसले होते. मीही त्याच छत्रपती शिवाजी कॉलेज कर्मवीर अण्णांच्या त्या याच्यातनं प्री डिग्री पास झालेला मुलगा आहे. तर मला ते सगळं जे आठवलं आणि या व्यक्तीनं कुणी म्हणजे एखादा अदानी, टाटा, बिर्ला असे जे काही त्यांच्याकडनं एखादी देणगी मिळावी याच्यापेक्षा मोठ्या रकमेची देणगी आदरणीय रामशेठ यांनी त्या त्या आपल्या रयत शिक्षण संस्थेला दिले. ही केवढी मोठी मराठी माणसाच्या दृष्टीनं खरोखर मोठी गोष्ट आहे. आणि इतर कुणी म्हणजे चितळे मोठे उद्योजक आहेत, किर्लोस्कर आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, पण एक आगरी समाजातला मुलगा त्या याच्यातला जो आहे तो अशा पद्धतीनं एवढी मोठी एक आर्थिक ताकद कमावतो.
आता गोव्याला मी येणार आहे नऊ
हो हो तर ही जी काही गोष्ट आहे ना, ही मला एक मराठी माणूस म्हणून विलक्षण अभिमान वाटणारी अशी गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो.
खरं तर एकदा असंच महिनाभरापूर्वी मी पुस पेपर वाचता वाचता बातमी वाचली की पोटे साहेबांचं अशा अशा रीतीनं साहित्य पुरस्कार त्यांना गझलचं जे परीक्षण आहे ना त्याच्या बाबतीत त्यांना हे झालेलं आहे. मग मी गणेश कुळे बोलून घेतलं. गणेश म्हटलं असं असं यांना तर साहित्य पुरस्कार जे मिळाला आहे गझलवरचं, तर आपल्या पनवेलमधले आहेत तर आपण सत्कार करायला पाहिजेल आहे. त्याच्याबरोबर दुसरं मग आमचे चंद्रकांत मडवी आपल्या कॉलेजला एस वाय बी एलला त्यांचं कादंब हां हां कादंबरीत प्र अभ्यासाकरता ठेवलेले आहे. म्हटलं आपण इतरांचे भरपूर सत्कार करतो, अनेक परिषदा आपल्या होतात, पण हे असं झाल्यानंतर त्या बाबतीत आपण त्यांचा सत्कार करायला पाहिजेल आहे. गणेश कोळे म्हटलं बघ कामाला लाग. आणि गणेश कोळेला एकदा आदेश दिला कामाला लाग का त्याची टीम जी आहे ना ती सर्व बरोबर कामाला लागते. आणि त्यांनी मग पोटे साहेबांना बोलवलं, चंद्रकांत मडवी साहेबांना म्हटलं तारीख ठरवूया आपण. दुसरा आमचा मनोज आहेच. आणि ही टीम जी आहे ही टीम माझी फार जुनी ओळखीची आहे. म्हणजे कवी कवी कवयित्री जी आहेत ना पनवेलमधल्या, तर ही फार ओळखीची आहे. आणि त्या दृष्टीने कधी यांच्यात यायची संधी मिळाली की मला फार आनंद वाटतो. इथं आलो बघा, आल्यानंतर मला सर म्हणाले हे सगळे कवी आहेत. म्हटलं ते त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय, हे सर्व हे चेहरे पाहिले ना हे त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसतंय. आणि खरंच पा आतमध्ये एंट्री केली, तुमच्या नजर मारली, पाहिलं आणि मी एकदम खुश झालो की वा छान, एकदा चांगल्या ठिकाणी मी आलोय. मला जे हवं असलेलं ठिकाण असतं ना त्या ठिकाणी. आता ह्याची आवड लागायचं कारण तसंच आहे. हे कोकण मराठी साहित्य संमेलन आहे ना, तसे आमचे मधुमंगेश कर्णिकर साहेब वगैरे ते तर आपल्या आवडीचे आहेत, ते येतातच नेहमी आपल्याबरोबर. चांगली आमचा सूर चांगला जमलेला आहे तिथंसुद्धा. पण हे कोकण मराठी साहित्य संमेलनाबरोबरीने इथं पनवेल, रायगड अशा रीतीनं आपल्याला काय झालं, एक कवी संमेलन होत असतात. एक पंधरा वीस वर्षापासून त्याने मला एक दोनदा असं बोलवलं, मी गेलो आणि मला फार बरं वाटायला लागलं. काय तुमच्या ज्या कविता ऐकल्या विकल्या ना सगळ्यांच्या, तर फार बरं वाटायला लागलं. म्हटलं मला कॉलेज दिवस आठवले की वा कॉलेजमध्ये जसं आनंद वाटत होता ना तसा आनंद इथं आपल्याला मिळतोय. जास्तीत जास्त वेळेला मी ह्या पंधरा वीस वर्षात ज्या ज्या वेळा त्यांनी बोलवले त्यावेळी मी गेले. या साहेबांच्या गझलसुद्धा भरपूर पाहिलेल्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं जर मनाला समाधान पाहिजे असेल तर बाकी कुठं हिल स्टेशनला जाण्यापेक्षा कवींच्या संमेलनात जावं की नक्कीच चांगलं समाधान मिळेल.